नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. बांधवांनो, खूप दिवस झाले, अक्षरशः 7 दिवसानंतर मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. त्याच्यामागचं कारण खूप मोठं आहे. आमच्या भागात सतत पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे पावसाने थोडीशीही उसंत घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे पाला ओलाच राहतो आणि ओला पाला असल्यामुळे आमचं काम डबलचं वाढलेलं आहे, डबलचं टेन्शन वाढलेलं आहे. त्याच्यामुळे मी काही दिवसापासून सतत कामातच असल्यामुळे व्हिडिओ बनवू शकले नाही. त्याचा मला खेद होत आहे. पण काय काय झालं या 7 दिवसात ते तुम्हाला नक्की सांगते. या पावसाने अक्षरशः लोकांना त्रासून सोडलेलं आहे. आमच्या भागातही सतत पावसाची रिपरिप सुरूच आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप काही बॅचमध्ये खूप काही कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागले. अक्षरशः 2-3 दिवसानंतर ओला पाला खाल्ल्याने कुठे कुठे आम्हाला ग्रासरीचा प्रादुर्भाव आमच्या शेडमध्ये दिसलेला आहे. त्याच्यामुळे 1500 अळ्या आमच्या मेलेल्या आहेत. चौथा मोल्ट उठल्यानंतर 2-3 दिवसांनी आम्हाला हा प्रादुर्भाव दिसून आला, लक्षात आला. त्यानंतर आम्ही विटेकर विजेता आणि सप्लिमेंट दोन्ही पावडर मिक्स करून सकाळ संध्याकाळ त्याची धुरडणी केल्यावर हा प्रॉब्लेम थोडंफार आटोक्यात आणला गेला ना. आता अळ्यांचं मरण्याचं प्रमाणही कमी झालेलं आहे, म्हणजे अक्षरशः संपलेलंच आहे म्हटलं तरी चालेल. पण त्याच्यासाठी डबलची मेहनत करावी लागली आणि याच्यात काहीही होण्याची शक्यता होती, पूर्ण बॅच फेल होण्याची शक्यता होती. त्याच्यामुळे मूडसुद्धा ऑफ झाला होता. पण अशा कठीण प्रसंगांना सामोरे जावेच लागते आणि त्या मानसिक तयारीही ठेवावी लागते. म्हणतात ना, चांगल्या कामात अडथळे खूप येतात, तसंच आमच्या बाबतीतही होत आहे. आपला जो मार्ग निवडलेला आहे तो योग्य आहे आणि या मार्गानेच आपण खूप काही करू शकतो. म्हणजे खूप काही आर्थिकदृष्ट्या जी कमकुवतपणा आहे तो दूर होऊ शकतो आपला. तर हाच मार्ग योग्य आहे, योग्य दिशेने चालू आहे, म्हणून देव पण परीक्षा घेत आहे. तर या परीक्षेत हमखास आपण पास होऊया. आता तुम्ही पाहतच आहात पाला कशा प्रकारे तोडला जात आहे. अक्षरशः रेनकोट घालून आमचे जे शोभा वहिनी आहे आणि आणि आपले शिवदादा काम करत आहे. पाणी असो किंवा काही असो, त्यांनी अक्षरशः आम्हाला खूप साथ दिलेली आहे. त्यांच्यामुळेच आम्ही ही बॅच यशस्वीरित्या पार पाडू. संकटं तशी येतच राहतात, पण संकटांवर मात करून जो पुढे जातो तोच यशस्वी होतो. हेच मंत्र ध्यानात ठेवून आम्ही बॅचला सक्सेसफुल करण्याच्या मार्गावर आहोत आणि आणि आम्ही नक्की यशस्वी होऊ ही पॉझिटिव्ह थिंकिंग आहे आमच्या ह्याच्यात. तुम्हालासुद्धा आतुरता असेल आम्ही काय करतो हे जाणून घेण्याची, हेच लक्षात ठेवून मी हा व्हिडिओ बनवत आहे.
पावसाळ्याच्या वेळेस पाल्याचे नियोजन करताना खूप काळजी घ्यावी लागते. याचा प्रादुर्भाव आता आपल्यावर झालेलाच आहे ग्रासरीचा बॅचमध्ये, तर त्याचा विचार करून आता आम्ही पाला एकदम सुक्का अळ्यांना जायला पाहिजे हे लक्षात ठेवत आहोत आणि पाला आदल्या दिवशीच आणून त्यांना सुकवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सतत पावसाची रिपरिप सुरू असल्यामुळे पाला हा ओलाच आहे आणि त्याच्यासाठी सुका करण्यासाठी खूप प्रयत्न सुरू आहेत. पाला तोडताना सुद्धा कवळा पाला त्यांच्यात जाऊ नये याची काळजी घ्यावी लागते. आपण पाहू शकता ओला पाला सुकवण्यास चालू आहे. शेडमध्ये आणून त्यांना दोरीच्या साहाय्याने उभं केलेलं आहे आणि उभं केल्यानंतर त्यांच्यात जोपर्यंत ते सुकत नाही तोपर्यंत त्यांना वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि सुकलेला पाला हा फिडिंगसाठी वापरण्यात येत आहे. अशा प्रकारे आपलं फिडिंग सुरू आहे. आतापर्यंत आपले 13 फिडिंग झालेले आहेत, म्हणजे आपला कोश बनण्याच्या जवळपास आलेला आहे. कोश बनण्याची तयारी म्हणजे सुरू झालेली आहे. सध्या कोशावर आलेले नाही आहेत. जोपर्यंत अळ्या कोशावर येत नाही तोपर्यंत आपल्याला फिडिंग द्यायचं आहे. 13वी फिडिंग झाल्यानंतर आशा होती की ती 14व्या फिडिंगपर्यंत आपल्याला सॅम्पल दाखवतील. सॅम्पल म्हणजे त्यांच्या तोंडातून धागा निघेल, त्याला म्हणतात सॅम्पल. कुठे कुठे काही अळ्यांनी कोश तयार केलेले असतात. पावसाळ्यात ओला पाला टाकल्याने ग्रासरीसारखे रोग बाधा होते, रोगाचा प्रादुर्भाव होतो. तसेच थंडावा आल्यामुळे सुद्धा आपला जे कोश बनवण्याची प्रक्रिया आहे किंवा अळ्यांची खाण्याची गती आहे ती मंद होते आणि 14 जास्त पाला खातात. होऊ शकते ती 14वी फिडिंगसुद्धा घेईल आणि 15वी फिडिंगसुद्धा शक्यतोवर घेऊ शकते. म्हणून आपल्याला सतत पाल्याचे नियोजन योग्य प्रकारे पाण्यात करावे लागते, पावसाळ्यात करावे लागते. तसं पाहिलं तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक सीझनमध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, काही ना काही अडचणी असतात. पण आपणही शेतकरी आहोत, अडचणींना घाबरून आपण माघार घेणारे नाही, तर अडचणींवर मात करून आपण मातीचे सोनं करणारे शेतकरी आहोत, तर आपण माघार कशाला घेणार? पावसाळा असो, हिवाळा असो किंवा उन्हाळा असो, आपल्याला करायचं आहे म्हणजे करायचं आहे. मेहनत करण्याची जिद्द हवी आहे. आपण पाहू शकता की आपण जो फिडिंग दिला होता ते 13 फिडिंग दिल्यानंतर अळ्यांची साईज भरपूर वाढलेली आहे, जाड्या लांब झालेल्या आहे. त्यांचे साईज पाहून आपण म्हणू शकतो की आपला कोशसुद्धा चांगल्या क्वालिटीचा होऊ शकतो.
अळ्यांची क्वालिटी चांगली असली की आपणच गॅरंटीने म्हणू शकतो की आपला कोशसुद्धा चांगला बनेल आणि चांगलं त्याचे भाव मिळतील. शेतकरी बांधवांनो, रेशीम शेती म्हटली की चॅलेंजेस भरपूर आहेत, पण आपण याच्यातही मात करून आपण ते खूप चांगला व्यवसाय आहे, सर्वांनी करावं असंच मला वाटत आहे. जर योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळाले आणि योग्य प्रकारे तुम्ही जर ही शेती केली तर हमखास यश मिळते आणि भरपूर पैसासुद्धा आहे. तर महिन्याचा पगार जसा सुरू होतो तसा पगारासारखा आपण इथे घेऊ शकतो. शेतकऱ्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे तो हमखास सुधारू शकते आणि याच्यात यश निश्चित असते. फक्त प्रॉपर गायडन्स आणि योग्य मार्गाने जर ही शेती केली तर भरपूर फायदा होतो. तर शेतकरी बांधवांना, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती कमेंटमध्ये नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओ पाहायचा असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.